एक मोठी बातमी, पैशांच्या बॅगांसह मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ असल्याचा मोठा दावा खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. आयकर विभागाची नोटीस आलेल्या मंत्र्याचा व्हिडिओ माझ्याकडे असून व्हिडिओमध्ये संबंधित मंत्री पैशांच्या बॅगा घेऊन बसले असा दावा संजय राऊत यांनी केलाय. तर व्हिडिओ माझ्या घरचा असून बॅगांमध्ये कपडे असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. शिंदेचे मंत्री शिरसाटांचा बेडरूम मधला नवा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये शिरसाट बेडवर बसलेले आहेत. त्यांच्या बेडरूम मध्ये त्यांचा एक कुत्राही आहे आणि दोन बॅगा आहेत. यातली एक बॅग थोडीशी उघडी आहे. या बॅगेत पैसे असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. हा व्हिडिओ बाहेर आल्यानंतर राजकारणामध्ये एकच खळबळ माजली आहे. व्हिडिओ आपल्याच बेडरूम मधला असल्याची कबुली संजय शिरसाट यांनी दिली. मात्र बॅगेमध्ये पैसे नसून कपडे असल्याचा दावा शिरसाटांनी केलाय.